श्री सिद्धेश्वर फाउंडेशन संचलित दत्त संगीत विद्यालयाच्या वतीने दत्त जयंतीनिमित्त भक्तिगीतांच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर शहर परिसरात श्री दत्त जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान सोलापुरातील श्री सिद्धेश्वर फाउंडेशन संचलित श्री दत्त संगीत विद्यालयाच्या वतीनंही श्री दत्त जयंतीनिमित्त भक्तिगीतांच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त अशी दाद मिळाली. सद्गुरू श्री शंकरबाबा समाधीस्थान धनकवडी पुणे यांच्या सोलापुरातील सात रस्ता इथल्या मठात हा कार्यक्रम पार पडला. यात 5 वर्षीय सर्वेश सुनील सर्जे, 13 वर्षीय सर्वज्ञ सुनील सर्जे, दिव्यांग कलाकार गायत्री तसंच महसूल विभागाचे माजी अधिकारी गिरीश कुलकर्णी, संगीत विशारद सुजाता देशपांडे, महेश बोराडे, सुनील सर्जे यांनी विविध भक्तिगीतं सादर करून श्री दत्तगुरूंचरणी आपली सेवा अर्पण केली. या भक्तिगीतांना मोठी दाद मिळाली.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान.
राम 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 जय राम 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 राम.
गळ्यामध्ये शोभे रुद्राक्षमाला, ओ गळ्यामध्ये शोभे रुद्राक्षमाला, गंगा अवतरली जटामध्ये, गंगा अवतरली.
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.
दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री सिद्धेश्वर फाउंडेशन सोलापूर संचलित श्री दत्त संगीत विद्यालयाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येऊन संगीत सेवा अर्पण करण्याबरोबरच कलावंतांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष प्रयत्न केला जातो.